वाटते, शरम वाटते. ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं, आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा आया बहिणींची अब्रू वाचवायला पुढे येऊ नये.
शाबास, लागणार सांभाळून. आणि हा सहाव्या थराची ही यशस्वी अशी सलामी मित्र हो मित्राचा या मानाच्या हंडीचा हा बहुमान. आणि ही.
तर नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मंडळी.
स्वागत आहे खूप टायमानंतर आपल्या व्लॉगमध्ये. चार महिने तीन महिने झाले असतील त्यानंतर व्लॉग शूट होतोय. पावसाळ्यात पण व्लॉग शूट करायला भेटले नाही.
ए, थांब रे, तिकडे माहीत झालंय, थांब थांब, तिकडे माहीत झालंय इकडे.
पावसाळा म्हणजे पावसाळ्याची पहिली सर म्हणजे दहीहंडी. आणि बघा फुल तयारीत दहीहंडी.
फुल तयारीत, फुल जोमात.
दहीहंडी तर अजून आली नाही, पण दहीहंडीच्या अगोदर जी येते ते आपल्या हक्काची शिबिर म्हणजे गोकुळ मित्र मंडळ. तर तिकडे जायचं आपल्याला गाजवायला. तर आता वाजलेत आठ, तर निघतो आता. पोरं बिरं आलेत, आम्ही दोघं जण फुल व्लॉग शूट करायला पाठी थांबलेलो. लाज वाटते ना व्लॉग चालू करायला, <laughs> थांबलेलो पाठी. तिथे पोझिशन लावायचं आता आणि सरळ तिथून आपल्याला सुटायचंय.
आता इथे कळणार आहे गाईस तुम्हाला.
गोकुळ मित्र मंडळ म्हणजे आपल्या ना निवारे तिथे. बघूया डबल एकेनी सहा लावायचे, बघूया कसे थर उभे राहतात. काल तर कडक लावलेत, आज बघूया कसं काय होतंय. तर सोबत राहा आणि आपले कंटिन्यू ब्लॉग येतील. सो चलो गणेश मंदिरकडे आलोय आणि पोरं इथे फुल चॉकलेट बिकलेट खाताना.
बाय बाय.
तो आपल्या थराचे हुकमी एक्के, आपला मंदार, कॉक शूटर स्वप्नील निकम, आपला नयन, आपले वरचे टॉपर. नाव सांग रे, तुझं नाव सांग. जाणे तेरा नाम बता. हा शिवा. आपला मंदार टिबलिका. तू बता रे, तू किधर ए तू.
आम्हाला विचार, आम्हाला विचार.
आणि आपले तू सांग, तू सांग, तू सांग.
आम्ही आम्ही मेन तिघातले आणि नंतर आमच्यामुळे थर उभा राहत आहेत.
हे मेन मेन हा मेन मेन धर. तीन तीनचा घेरा, तीनचा घेरा.
मुंजा संडेतून एकदा येतो, संडेतून एकदा येतो.
आणि कोण? अरे आवाज द्या, आवाज द्या.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. बस. तर आपल्या मंडळाचे प्रशिक्षक विनोद दादा आराग दादा, आज आपण आज आपण किती मनोर असणार आहेत त्याबद्दल काय माहिती?
आज आपण नॉर्मल सात लावूया,
ओके, नॉर्मल सात की नॉर्मल सहा?
चांगले नॉर्मल सहा, सातच्या बेसवर सहा विदाऊट शूटर लावणार.
ओके, आपले तर आजची आपली खुश खुशीची बातमी एक सांग. आपले दोन मंडळ एक झाले,
आनंदाची गोष्ट आहे की आपलं बळ वाढलेलं आहे, त्यांच्यामुळे आपल्याला थोडं धाडस मिळतंय, हिंमत वाढलेली आहे. आपल्यामुळे त्यांची जसं आपली हिंमत वाढली आहे तशी त्यांची पण हिंमत वाढलेली
आपल्या मंडळाचं नाव एकत्र झाले.
ते तर आहेच. <clears throat> पुढे पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला एक खूप मोठा कार्यक्रम घडवायचा आहे एरियाच्या नावाने. आतापर्यंत आपण जे चढलोय उतरलोय हे एका पथकासाठी, एका मंडळासाठी होतं, पण आता आपण एरियासाठी करायचं आहे. आता दहीहंडी हा एक सण होता, पण आता एक कॉम्पिटिशन झालेलं आहे प्रोच्या माध्यमातून, तर त्याचीही आपल्याला सुरुवात करायची आहे आणि ही सुरुवातच आहे की जेणेकरून आपण त्या प्रोच्या कॉम्पिटिशन मध्ये सहभाग घेऊ शकतो.
तर एक आनंदाची बातमी, आपला मंडळ श्री संतोषी माता गोविंदा पथक आणि श्रीकृष्ण मित्र मंडळ हे दोन्ही सोबत एकत्र आलेले आहेत. तर त्याचे टाळ्या होते. बोल बजरंग गणपती बाप्पा.
हे देवा गणराया, तुझ्या चरणाशी जय संतोषी माता श्रीकृष्ण गोविंदा पथक एकत्र होऊन हा तुझ्या चरणाशी नतमस्तक होऊन आम्ही आज तुझी विनंती घ्यायला आलोय. कारण आम्ही आज सराव शिबिरला इथून मुलं जाणार आहेत. जशी मुलं इथून जाशील जातील त्याच प्रकारे तिथून वापस इथं तुझ्या चरणाशी आली पाहिजे. सालाबाद प्रमाणे जसा आम्हाला आशीर्वाद मिळतो तसंच आशीर्वाद आज या दोन्ही बाळगोपाळांना दिलं पाहिजे. आता दोन्ही नसून आम्ही सर्व एकत्र आलात तरी सर्वांना सुख शांती आणि कोणाची वादविवाद नसावे अशी विनंती आहे. आणि हा नारळाचे नारळ मान्य करून घे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की, उंदीर मामा की.
आम्ही या SARAV SHIBIRला हा गोविंदा पथक जात आहे, तरी जय संतोषी माता गोविंदा पथक, श्रीकृष्ण गोविंदा पथक आम्ही एकत्र आलेलो आहोत. हा तुझा आशीर्वाद आम्हाला त्या दोन्ही पथकांना पाहिजे. हे बाळ गोपाल सर्व तुझेच आहे. जसे इथून जातील तिकडे सरावासाठी सराव व्यवस्थित लागला पाहिजे. परत आम्ही तुझ्या चरणाशी इथे येणार आहात तेव्हा तोच आशीर्वाद आम्हाला पाहिजे, अशी बाळ गोपालांची विनंती आहे. जय संतोषी माते की जय, संतोषी माते की जय, संतोषी माते की. आता या जागेवाल्याचे इथे परत साईडला
Biggest biggest
Welcome to my blog, guys.
biggest
Guys, हे रोहन रोहन दाखव guys. Guys, biggest collab Jai Santoshi मा वसेस वसेस नाही, सॉरी गाईज, कोलाब श्री कृष्ण मित्र मंडळ.
प्लस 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 आता आलोय
Guys, we are merging with each other. अरे guys, slip of tongue, extremely sorry. We are merging with each other. So guys, Jai Santoshi Mata and sorry guys, Rohan will continue your
बोलू आपण. तर आलं आपल्या मंडळाजवळ आपला बॅनर.
Marathi मातृभाषेचा अभिमान आहे गाईज, मराठी मातृभाषा.
इथून नारळ, इथे नारळ देऊन पाया पडून आपण थेट आपल्या शिबिरकडे जाऊ.
चालत जायचं, उतरा, चालत जायचं.
मला नाही
तर आपल्या मंडळाकडे आलो आपण.
थोडा थोडा
इथे ना इथे नारळ देऊन
यांना यांच्या इथे थोडं सबस्क्राईब करा आम्हाला.
दादा दुकानात, दादा दुकानात काळा गोरा दिसतो रे इथं.
यांना संतोष दादा यायचं का?
या ठिकाणी तुला भरलेलं फळ ठेवलेलं आहे, मान्य करून घे. या ठिक- जागेवर जागेवरून श्रीकृष्ण मित्र मंडळ आणि जय संतोषी माता गोविंद पथक हे दोन्ही पथक एकत्र येऊन या जाग्यावरून दुसरीकडे आज प्रात्यक्षिक शिबिर करायला जात आहेत. तिथे काही विघ्न येऊन दे नको. जसं तू या जागेत आम्हाला सांभाळतोस तसं त्या जागेवर पण सांभाळ आणि या भरलेल्या फळावर राजी होऊन सगळ्यांना सुखरूप घेऊन ये.
सुंदर अशी थीम त्यांनी आपल्या देशाने मिळवणार त्यांचे फोटोज.
मंडळाचा, गोकुळ मित्र मंडळाचा. पाच थराची यशस्वी अशी सलामी. एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत मित्र हो या महिला गोविंदा पथकासाठी. बाळकृष्ण. पुन्हा एकदा रोहित भोसले, हेल्मेट नाही दिलंस तू तिकडे.
ए जाने मन, कसली भारी दिसतेस का? रुक, मैं आ रहा हूं.
वाचवा, वाचवा, कोणी आहे का इथे? Please help.
कहा भाग रही हो? इथे कोणी पण तुझ्या मदतीला येणार नाही आयटम.
सगळ्याच्या सगळे बहिरे झालेत का? वाचवा हो कोणीतरी. आपल्या खिडक्यांमागून तमाशा काय बघताय?
हे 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 खिडकीतून वाकून बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना, तर ह्या देशात कधी बलात्कारच झाले नसते.
तुझा हात माझ्या अंगाला लागण्यापेक्षा मी जीव देईन. माझ्या आजूबाजूला कुणीच मर्द नाहीये का? का सगळे शंख जन्माला आले? आज जर माझ्या अब्रूला धक्का लागला ना, तर तुमच्या आया बहिणी तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही.
तुला काय वाटलं मी गेलो?
वाचवा, वाचवा, वाचवा कोणीतरी.
जगदंब, जगदंब. दिल्लीचे तख्त राखणाऱ्या महाराष्ट्रातून हा कसला आवाज?
आज जर तुम्ही माझी अब्रू वाचवायला आला नसतात ना, तर माझं काही झालं नसतं.
शरम वाटते, शरम वाटते. ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं, आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा आया बहिणींची अब्रू वाचवायला पुढे येऊ नये.
महाराज, अहो हे लोक फक्त तुमच्या विचाराच्या गप्पा मारतात, म्हणूनच आता तुमच्याकडून अपेक्षा आहे. वाचवा माझी अब्रू.
मी कुठे कुठे आणि कधीपर्यंत धावून येणार आहे? आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आया बहिणींची अब्रू वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते.
माझी अब्रू कोण वाचवणार?
तू, होय तू. आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी ह्या काळात स्वतः छत्रपती होणार, छत्रपती होणार.
बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार, माझी आई, बाई ही.
पहिला थर, दुसरा थर सज्ज होतोय. गोकुळ मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, थोडस पुढे यायचं आहे.
सगळ्यांनी गोकुळाच्या कार्यकर्त्यांनी कृपया जवळ यायचं आहे, सहकार्य करायचं आहे.
अनिकेत, अभिषेक, सुमेध थोडं पुढे या. अनिकेत, सुमेध थोडं पुढे या. संचित, तिसरा थर उभा टाकलेला आहे. अरे वा, क्या बात है. आणि हा शाबाश, लागणार सांभाळून. काय तो जल्लोष मित्रांनो, कोसळले पण पुन्हा उभे ठाकले. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं मनोबल वाढवायचे. पुन्हा एकदा प्रयत्न करतायत त्याच जिद्दीने, त्याच त्वेषाने आणि त्याच एकजुटीने पुन्हा उभे ठाकलेले हे मंडळ. शाबाश, जमले, लागलेत, होते. आणि हा आणि हा सहाव्या थराची ही यशस्वी अशी सलामी मित्र हो.
मित्रांनो, जाता जाता लाख मोलाचा धडा दिला यांनी. काय कमालीची जिद्द आहे यांची, काय चिकाटी, सावरून घ्यायचंय त्यांना. जोरदार टाळ्या मित्रांनो, श्रीकृष्ण मित्र मंडळ. चला जोरदार टाळ्या वाजवायचे मित्र हो, टाळ्या वाजवायचे, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, टाळ्या वाजायला पाहिजे. मानाची हंडी फोडली जाते. सज्ज झाले श्रीकृष्ण आणि जय संतोषी माता गोविंदा पथक. दुसरा थर लागलेला आहे. जमले, तिसऱ्या थराच्या शिलेवर पोहोचले. चौथा थर त्या पाठोपाठ आता हा पाचव्या थराचा गोविंदा. गो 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 गोविंदा गोकुळमच्या या दहीहंडी सराव शिबिराचा, या मानाच्या हंडीचा हा बहुमान. आणि दहीहंडी सराव शिबिर दोन हजार चोवीस ही मानाची हंडीचा बहुमान पटकावला श्रीकृष्ण मित्र मंडळ आणि जय संतोषी माता गोविंदा पथक.
Thank you, थांबा, thank you.
अरे मारा महाराजाला मारा, हात वरती.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.